भूगोल विज्ञानाची गंमत असो किंवा आयुष्याची एखादी शिकवण, सरांकडे सगळ्यात पण कमी बजेट असलेल्या शो मध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आपल्या सर्वांच्या लाडक्या, प्रेमळ आणि विद्यार्थ्यांच्या हृदयावर राज्य करणाऱ्या सत्तावन्न वर्ष अकरा महिने आणि बारा दिवसांचे चिरतरुण व्यक्तिमत्वाचे आदरणीय श्री केवतकर सरांचे. म्हणतात ना, शाळा ही केवळ इमारत नसते, ती तयार होते शिक्षकांच्या प्रेमळ मार्गदर्शनाने. आणि आपल्या शाळेला ज्यांनी नेहमी मार्ग दाखवला, योग्य पद्धतीने घडवलं, असे आपले लाडके, विद्यार्थी प्रिय आणि नेहमी हसतमुख असणारे श्री केवतकर सर आज आपल्या शो मध्ये उपस्थित आहे. आणि आपल्या शोचे नाव आहे Coffee with K K. Kewatkar sir, Coffee with K K या आपल्या आवडत्या पण कमी बजेट असलेल्या शो मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. Ladies and gentleman, welcome to Coffee with K K आजचा धमाल शो. सर, तुम्ही आज हॉट सीटवर बसले आहेत. सर, तुमचं लहानपणापासून स्वप्न होतं का की विनायकराव देशमुख मध्ये जायचं, शिक्षक बनायचं, Coffee With KK या शो मध्ये येऊन कुंभारे सरांसोबत कॉफी घ्यायची आणि गप्पा मारायच्या?
असं काही मी ठरवलं नव्हतं पहिले. आता ते कसं झालं, माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की मी शिक्षक व्हावे आणि त्यांनी मला डी एडमध्ये टाकलं आणि त्यांचं खूप लक्ष असं राहायचं की बा हा मुलगा माझा शिक्षक झाला पाहिजे. पण मला जास्त सैन्यामध्ये किंवा पोलीसमध्ये जायची खूप इच्छा होती. आणि सर, आज तुम्ही जे Coffee With KK जे आहे, केकेचा अर्थ काय?
के के म्हणजे सर्वांना माहित आहे, कुंभारेचा के आणि केवतकरांचा के. Coffee with K K.
आपल्या समोर जे कप दिसत आहे ते तुम्हाला चहाचे दिसत आहे.
सर, मी आधीच सांगितलं आहे की आपला शो कमी बजेटचा आहे. आपल्याला कॉफीचे कप विकत घेणं परवडत नाही. आम्ही आपल्या आजूबाजूच्या शाळेतले काही लोक आहेत, त्यांना कॉफीचे कप मागून पाहिले. त्यांनी मागे सांग-, त्यांनी सांगितलं की मागच्या शो मध्ये तुम्ही कॉफीचे कप घेऊन गेले म्हणे आणि फोडून आणले म्हणे, तर त्यामुळे त्यांनी देण्यास नकार दिला.
खिशात कॉफी आहे की चहा आहे?
अ, आता तेही गंमत आहे. अ, संजय भाऊकडे गेलो होतो आम्ही कॉफी आणि चहासाठी, पण त्यांनी सांगितलं की मागची उधारी बाकी आहे म्हणे, त्यामुळे त्यांनी कॉफी नाही दिली.
तुम्ही आम्हाला प्रेमाने बोलावलं ते खूप आहे.
पण याच्यामध्ये पाणी आहे. आपल्या शाळेमध्ये दोन पाण्याचे फिल्टर लावले आहे, त्यामुळे समजा आपल्याला तहान लागली किंवा पाणी प्यायचं असेल, भूक लागली तरी सुद्धा या पाण्यावर समाधान मानून घ्यायचं आहे. सर, तुमच्या लाडक्या विद्यार्थ्यांच्या मनातील असे प्रश्न ज्यांची उत्तरं शाळेच्या पुस्तकात कधीच नव्हती. सवालों की बारिश होगी, सवालों की बारिश होगी, जवाबों की मिठास होगी. सवालों की बारिश होगी, सवालों जवाबों की मिठास होगी. केवतकर सर, आज आप हमारे कटघरे में होंगे और यहाँ सिर्फ हंसी और यादों की बरसात होगी, हंसी और यादों की बरसात होगी. तो शुरू करें सर. सर, आम्हाला जाणून घ्यायचं आहे की आपला जन्म कोणत्या गावामध्ये झाला आणि आपलं शिक्षण कुठे झालं?
माझा जन्म तसा पाहिला तर युपीमध्ये झाला आहे. माझे वडील सैन्यामध्ये होते आणि सैन्यामध्ये असल्यामुळे त्यांची ट्रान्सफर व्हायची. पहिले लेह लद्दाख, त्यानंतर ते मथुरेला आले आणि मथुरा ही कृष्णाची नगरी आहे, सगळ्यांना माहीत आहे. तिथेच माझा जन्म झाला आणि ज्या वेळेला माझा जन्म झाला त्यावेळेलाही तिथे यमुना नदीला पूर आला होता आणि त्याचमुळे माझं नाव जे मुरलीधर आहे ते त्यामुळे ठेवण्यात आलं आहे.
वा, क्या बात है. अ, सर, आपले शिक्षक म्हणून आपल्या शाळेमध्ये एंट्री कधी आणि कशी झाली?
जुलै महिन्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला मी या शाळेमध्ये रुजू झालो आहे आणि आपल्या शाळेचे जे माजी मुख्याध्यापक होते, अध्यक्ष होते मधुकरराव जोशी, त्यांनीच मला या शाळेमध्ये आणलं आणि ते मला रुजू केलं. तर मी शाळेचे दहा पंधरा दिवस मी शाळेत फक्त बाहेर यायचो, इकडे फिरायचो, इकडे तिकडे, शाळा हीच आहे का बा, शाळेत जाऊ की नाही जाऊ. आणि मग पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी शाळेमध्ये एंट्री घेतली आणि तेव्हापासून मी या शाळेमध्ये रुजू झालो आणि या शाळेच्या प्रेमात पडलो.
म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद पासून तुम्ही शाळेमध्ये आहात. तेव्हा मी चार वर्षाचा होतो आणि अंगणवाडीमध्ये कंचे खेळत होतो. म्हणजे तेव्हापासून सर आपल्या शाळेमध्ये आहेत शिक्षक म्हणून. एका जोरदार टाळ्या होऊ द्या आदरणीय श्री केवतकर सरांसाठी.
सर, तुम्हाला आधीपासूनच वाटत होतं का आपण शिक्षक बनायला पाहिजे?
नाही, तुम्हाला सर मी सांगितलं आहे, कसं आहे, माझं पहिले वेगळंच हे होतं. मी सैन्या वडिलाप्रमाणे सैन्यामध्ये जायचं किंवा पोलीसमध्ये भरती व्हायचं. पण माझ्या वडिलांना असं वाटायचं की बा आपला मुलगा शिक्षक झाला पाहिजे, कारण शिक्षक त्यांनी त्यांचे जे मित्र होते शिक्षक बरेचसे गावामधले, माझं गाव तसं अमरावती जिल्ह्यातलं,
हो, अमरावती जिल्ह्याचे मोठे मोठे लोक राहतात. आपले आदरणीय मुख्याध्यापक सर सुद्धा अमरावती जिल्ह्याचे आहे.
आणि वडिलाच्या त्या बदलीमुळे, ट्रान्सफरमुळे आम्हाला नागपूरला यावं लागलं.
पण मागे तर तुम्ही माझ्यासोबत गप्पा मारताना म्हटलं होतं की मला पायलट व्हायचं आहे. सरांची एक आठवण त्यांनी सांगितली होती मला, काही दिवसाआधी आम्ही गप्पा करत होतो. सरांचे वडील सैन्यामध्ये, ते सायंकाळी ड्युटीवरून आले. ड्युटीवरून आल्यानंतर सर लहानपणी खूप खोडकर होते. आता जसे शांत वाटतात तसे नव्हते, खोडकर होते. आणि त्यांच्या हातामध्ये विमान होतं, ते खेळवत होते विमान भुर्र वगैरे. वडिलांना पाहून खूप बरं वाटलं की वा वा, माझा मुलगा जो आहे तो मस्त विमानासोबत खेळत आहे. वडिलांनी प्रश्न विचारला सरांना की काय रे बेटा म्हणे, तू मोठं झाल्यावर काय बनशील म्हणे. सर म्हणे, बाबा म्हणे मी मोठे झाल्यावर पायलट बनेल म्हणे. वा वा, व्हेरी गुड, बन बेटा म्हणे, तू पायलट बन म्हणे आणि माझं नाव, कुटुंबाचं नाव मोठं कर म्हणे. बरं का रे बेटा म्हणे, समजा तू पायलट बनला, विमानामध्ये बसला, विमान आकाशामध्ये आहे आणि विमानामध्ये जे इंधन टाकतात, पेट्रोल असेल, डिझेल असेल, ते समजा संपलं, तुझं विमान आहे आकाशामध्ये, काय करशील म्हणे तू? बाबा सोपी आहे म्हणे, मागे म्हणे पहा आपण मार्केटमध्ये गेलो होतो गाडीवर बसून, टू व्हीलरवर, तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, तुम्ही काय म्हटलं म्हणे मला की बेटा उतर खाली आणि मार धक्का. तर समजा माझा आकाशामध्ये विमान असेल आणि त्या विमानातलं इंधन इंधन संपलं असेल तर त्या विमानामध्ये जे काही पॅसेंजर आहे त्या पॅसेंजरला मी म्हणेल म्हणे की उतरा रे खाली आणि मारा धक्का. बाबांनी सरांचं उत्तर ऐकलं, बापू म्हणे तू शिक्षकच बन म्हणे. सर, समोरचा प्रश्न आहे, आपल्या नागपुरामध्ये खूप सारे नाट्य कलावंत आहेत. आपल्या नागपुरातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील आपला आवडता नाट्य कलावंत कोण आहे?
आता बरेचसे मी नाटक पाहिलेले आहे नागपुरामध्ये. धनवटे रंगमंदिर, माझे शा माझे जे शिक्षण झालं आहे धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये, तिथे एक नाट्यगृह आहे, तिथे बरेचसे नाटक व्हायचे. अशोक सराफ यायचे, बरेचसे मराठी सृष्टीमधले जे नामवंत कलावंत आहे ते सुद्धा तिथे यायचे. पण आता हे सगळ्यांचे नाटक पाहिल्यानंतर तरी मला आपल्या शाळेतले जे शिक्षक आहेत बावशे सर.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या बावसे सरांसाठी. सरांचे आवडते नाट्य कलावंत आहेत श्री मंगेशजी बावसे सर. सर, एक खूप गंभीर प्रश्न आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो दरवर्षी गाजत असतो, महाराष्ट्रातच नव्हे तर सख्या महा-, भारतामध्ये तो प्रश्न गाजत असते की समजा शाळा सुरू झाली आणि आपल्या शाळेमध्ये जेव्हा पाचवीचे विद्यार्थी नवीन येतात तर आपले जे सिद्धभट्टी सर आहेत, कुठे आहे सिद्धभट्टी सर येतात, तर या प्रसंगाकडे तुम्ही कसं बघता?
सिद्धभट्टी सर तसे पाहिले तर चांगले आर्टिस्ट आहेत आणि त्यांचं कौतुक आताच आपले जे महाराष्ट्राच्या गायिका आहेत भाग्यश्री टिकले यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे, त्यांच्या अक्षराचं कौतुक केलं आहे. आणि सर मला एक संधी देतात की बा हे असे मुलं आहेत, त्यांना वाचन लेखन वगैरे तुम्ही शिकवा.
वा वा सर, संधी देतात सिद्धभट्टी सर, काय मोठ्या मनाचे तुम्ही, मोठ्या मनाचे शिक्षक आहात. एकदा सिद्धभट्ट सिद्धभट्टी सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. सिद्धभट्टी सरांच्या अक्षराचं कौतुक महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका भाग्यश्री टिकले या मॅडमनी सुद्धा केला आहे. सर, आता भाग्यश्री टिकले मॅडम यांचं नाव समोर आलंच आहे, तर मला एक सांगा की भाग्यश्री टिकले मॅडम यांच्या व्यतिरिक्त नागपूरचे उदयोन्मुख जे गायक आहे ते कोण वाटतात तुम्हाला?
नागपूरच्या म्हणजे आपल्या शाळेतले मी म्हणतो, म्हणजे ज्यांचं नाव उदय आहे
वा वा वा,
ते उदय लोहारकर, ते मला म्हणजे खूप आवडतात, कारण की त्यांच्यामध्ये जो गाण्याचा जो हे आहे, कारण ते एनर्जी एनर्जी त्यांच्या आणि माईक आला तर ते चार पाच गाणं म्हटलं काही सोडणार नाही.
एनर्जी एनर्जी चार पाच, मला तर दहा बारा म्हणताना दिसले होते ते.
आणि सरांचा जो आपलेपणा मी पाहिला आहे की काही त्यांनी कमेंट केलं कोणाशी तर ते पूर्ण करतातच, याचा अनुभव मला आज आलेला आहे. त्यांनी सांगितलं काय डबे गिबे काय आणू नका तुम्ही.
वा वा, एकदा लोहारकर सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आता सर, जो समोरचा प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर खूप सोपी आहे. तुम्ही माझ्याकडे पाहिलं तरी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल. म्हणजे तुमच्या समोर एक चांगला हुशार मुलगा, हँडसम, बुद्धिमान व्यक्ती बसले आहेत. मला एक सांगा, फक्त माझ्याकडे पाहून उत्तर द्या. मला एक सांगा की आपला जो स्टाफ आहे, शिक्षक आहेत, त्याच्यामध्ये माझ्याकडे पाहून उत्तर द्या.
आपला जो पूर्ण स्टाफ आहे त्याच्यामध्ये सर्वात आवडते शिक्षक कोण वाटतात तुम्हाला? माझ्याकडे पहा, मी समोर आहे बरं.
तुम्ही बुद्धिमान आहे यामध्ये काही शंकाच नाही, कारण की मी तुमच्या गावामध्ये पाहिलं आहे, तिथे म्हटलं आहे लोकांनी की बाबा रवींद्र कुंभारे हा खूपच हुशार मुलगा होता आमच्या गावातला आणि त्यांनी नाव मोठं केलं आहे त्या गावाचंही. पण कुंभारे सर तुम्ही जे म्हणता माझे आवडते सर कुंभारे कुंभारे सर माझे आवडते सर मारोटकर सर आहे.
मी आहे ना? आहे ना? अरे बापरे! एका जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री मारोटी आहेत. प्रश्न राहिले आहेत. आता आला आहे आपला शेवटचा कार्यक्रमाचा टप्पा. हा धमाल टप्पा आहे. त्या टप्प्याचं नाव दिलं आपण रॅपिड फायर राऊंड. चला तर टायमर सुरू करूया. Three two one go. Sir, शाळेमध्ये आपल्याला टॉपर घडवायला जास्त मजा येते की अभ्यासात मागे असणाऱ्या विद्यार्थ्याला पुढे आणायला?
मला तर असं वाटतं सर, अभ्यासामध्ये जे मागे राहतात त्यांना घडवण्यामध्ये जास्त हे आहे, चांगलं आहे.
शाळेतील आवडतं ठिकाण कोणतं आहे? स्टाफ रूम की क्लासरूम?
क्लासरूम.
आवडता विषय कोणता आहे, भूगोल की इतिहास?
दोन्ही विषय माझे आवडतेच आहे.
वर्ग सातवा ब की सहावा ब?
सगळेच वर्ग सगळे.
Thank you Kevatkar sir. Ladies and gentleman, आपण बघत होतो V D H S presents Coffee with K K. तुम्ही हसत राहा, शिकत राहा आणि सर्व गुरुजनांचा आदर करत राहा, कारण वर्गात ब्लॅकबोर्ड मिटतो, धडा संपतो, पण गुरुजनांचं शिकवण मात्र कायम राहतं. हसत हसत मुलाखत झाली, शाळेच्या पायरीवर आठवण राहिली. केवतकर सरांनी दिलं आज असं काही, केवतकर सरांनी दिलं आज असं काही की टाळ्यांचा गजर थांबेना काही. एका जोरदार टाळ्या होत्या केवतकर सरांसाठी. आपल्या केवतकर सरांना मानाचा मुजरा आणि सांगूया धन्यवाद, शुक्रिया, thank you, नमस्कार.